बघू शकता आपल्या बकरीची डिलिव्हरी झालेली आहे मित्रांनो. आज आहे मित्रांनो सात फेब्रुवारी. सात फेब्रुवारीच्या दिवशी मित्रांनो आपल्या एका बकरीची डिलिव्हरी झाली मित्रांनो. एक दुधी बकरी आहे मित्रांनो. या बकरीला मित्रांनो फक्त एक दूध आहे. तर चला दाखवतो कोणता आहे ते. हे बघा, आता तीन पिले दिलेले आहे मित्रांनो तिनं. हो, हे एक बकरी आहे मित्रांनो. आत्ता तुम्हाला दोन दिसत असेल मित्रांनो, हे आणि हे. म्हणजे हे जे पलीकडलं दूध दिसते मित्रांनो ते मुक्क झालेलं आहे मित्रांनो. त्यामध्ये बिलकुल असं दूध नाही चालू आहे, फक्त हे अलीकडलं मित्रांनो. तर या दुधावर मित्रांनो हे तीन पिल्ले आपल्याला जगवायचे. खूप मोठं काम आहे मित्रांनो असं. त्याच्यामध्ये मित्रांनो यानं तीन पिल्ले दिलेले आहे. तर तीन पिल्ले काय काय दिलेलं आहे तर आज सांगतो. हे जे आहे मित्रांनो हे पाट आहे. दोन पाटा दिलेला आहे मित्रांनो आणि एक बोकड आहे. हे पाट आहे मित्रांनो, हा बोकड आहे आणि हा एक पाट आहे. तर सर्वात पहिले हे जलमली, दुसऱ्यांदा हे आणि तिसऱ्यांदा हे. तिघे झाले आता उभे. अरे देवा,
ते अवघडच आहे वाटते.
काय डायरेक्ट इस्त्यावर जाऊन पडला.